महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक यवतमाळ जिल्हा बैठक संपन्न. तेवीस सप्टेंबरपासून आझाद मैदानावर हजारो अंगणवाडी कर्मचारी करणार बेमुदत उपोषण, कॉम्रेड दिलीप उटाणे. पंचवीस सप्टेंबर रोजी जेलभरो आंदोलन. आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन यवतमाळ जिल्हा शाखा बैठक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा अध्यक्ष सविता कट्यालमल यांच्या अध्यक्षतेखाली तर राज्य अध्यक्ष कॉम्रेड दिलीप उटाणे, जिल्हा कार्याध्यक्ष पल्लवी रामटेके, जिल्हा सचिव गया सावळकर, उपाध्यक्ष विजया जाधव, रमा गजभार, ज्ञानेश्वरी सहारे, सुरेखा सरोदे यांच्या प्रमुख उपस्थितीत स्थानिक श्रमशक्ती भवन यवतमाळ येथे पार पडली. संघटनेचे राज्याध्यक्ष यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की मानधनवाढ, ग्रॅच्युइटी व मासिक पेन्शनचा शासकीय आदेश निर्गमित होईपर्यंत तेवीस सप्टेंबरपासून आझाद मैदानावर हजारो अंगणवाडी कर्मचारी बेमुदत उपोषण करणार व पंचवीस सप्टेंबर रोजी लाखो अंगणवाडी कर्मचारी जेलभरो करणार आहेत, अशी माहिती कॉम्रेड दिलीप उटाणे यांनी दिली. शासनाने योग्य दखल घ्यावी व अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या प्रतिनिधींची बैठक आयोजित करून चर्चा करण्यात येईल, मानधनवाढ, ग्रॅच्युइटी व मासिक पेन्शन मंजूर करण्यात येईल असे आश्वासन गेल्या काही काळापासून हे शासन कृती समितीला देत आहे. अनेक वेळा बैठकीच्या तारखा घोषित करण्यात आल्या, अनेक वेळा त्यांच्या विनंतीला मान देऊन आंदोलन स्थगित करण्यात आले. स्वतः मुख्यमंत्री महोदयांची एक वेळ धावती भेट झाली आणि दोन वेळा त्यांनी स्वतः वेळ ठरवून बैठक आयोजित करून देखील प्रत्यक्षात ना बैठक झाली ना शासकीय आदेश निर्गमित करण्यात आला. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वी करण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी जीवाचे रान केले. शासकीय मेळाव्यात लाभार्थ्यांना घेऊन मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या, परंतु तरी देखील शासन आपल्याबद्दल गांभीर्याने विचार करायला तयार नाही. आता आपल्या आणि राज्य सरकारच्या हातात मोजके दिवस शिल्लक राहिले आहेत. दोघांनाही वेळ दवडणे परवडणारे नाही. त्यामुळे आपण विविध जिल्ह्यांमध्ये जेल भरो आंदोलने सुरू केली आहेत. आता तेवीस सप्टेंबरपासून मानधनवाढ, ग्रॅच्युइटी व मासिक पेन्शनचा शासकीय आदेश निघेपर्यंत आझाद मैदानावर प्रमुख नेते व कार्यकर्त्यांचे बेमुदत उपोषण सुरू करण्याचा व पंचवीस सप्टेंबर रोजी प्रचंड संख्येने जेल भरो आंदोलन करण्याचा निर्णय अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने घेतला आहे. या आंदोलनात यवतमाळ जिल्ह्यातील पाचशे अंगणवाडी कर्मचारी सहभागी होण्याचा निर्णय घेण्यात आलाय. बैठकीला प्रणिता राजूरकर, कुमुदिनी नागपुरे, वैशाली कवडकर, वीना गुल्हाणे, सुजाता चिंतकुटल कुटलावार, ममता राठोड, सुशीला पवार, लीला सोळंकी, मीरा जिद्दडेवार, अर्चना कुळमते, प्रणाली राखडे, शोभना राऊत, अर्चना हुमणे, नलिनी गायकवाड, रेखा चव्हाण, आशा काळे, चित्रलेखा नागपुरे इत्यादी अंगणवाडी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन यवतमाळ जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच पार पडली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढ, ग्रॅज्युटी आणि दरमहा पेन्शनसाठी तेवीस सप्टेंबरपासून आझाद मैदानावर होणाऱ्या आमरण उपोषण तसेच पंचवीस सप्टेंबर रोजी जेल भरो यामध्ये मोठ्या संख्येने यवतमाळ जिल्ह्याच्या अंगणवाडी कर्मचारी सहभागी व्हायचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. मागील सात महिन्यापासून सरकार फक्त आश्वासन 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 देत आहे आणि यातही केंद्र सरकारच्या मोदी सरकारने दहा वर्ष झाले एकही रुपया अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वाढवले नाही. एकीकडे लाडक्या बहिणी म्हणून पंधराशे रुपये सर्वांना दिले जातं, परंतु कोरोना काळामध्ये अत्यंत महत्त्वाचं काम करणाऱ्या ह्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसले जातात आणि त्यांना कुठल्याही लाडकी बहीण समजत नाही सरकार, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून सरकारला जबाब विचारण्यासाठी आणि जे सरकारच्या बैठकीमध्ये मान्य केल्याप्रमाणे अंगणवाडी सेविकेला पाच हजार आणि मदतनीसाला तीन हजार रुपये मानधनवाढ देण्यात यावी, तसेच सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ग्रॅज्युटी आणि दरमहा पेन्शन द्यावं, या तीन मुख्य मागण्यांसाठी मुंबई येथे होणाऱ्या आंदोलनामध्ये सरकारने योग्य न्याय दिला नाही तर मंत्रालयापुढं अंगणवाडी कर्मचारी महाराष्ट्रातल्या दोन लाख अंगणवाडी कर्मचारी मंत्रालयापुढे जाऊन आपला रोष प्रकट करतील. म्हणून सरकारला आम्ही आजच्या या यवतमाळ जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये आवाहन करतो की सरकारने तात्काळ तेवीस तारखेला बैठक घेऊन योग्य तो निर्णय सरकारने करावा, असे आवाहन या ठिकाणी सरकार आयटकच्या वतीने करण्यात येत आहे.